श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. आजकाल सर्वांच्या हातामध्ये मोबाईल हा पाहायला मिळतो. प्रत्येकाचे लहान असो किंवा म्हातारी माणसं असो, प्रत्येकाच्या हातामध्ये मोबाईल हा दिसतो म्हणजे दिसतोच. प्रत्येकजण आजकाल मोबाईल हे वापरत आहेत. तर तुम्हाला माहीत आहे का, तुम्ही जो मोबाईल वापरता त्या मोबाईलवरच्या वॉलपेपरवर जे काही wallpaper असतं ते तुमच्या विचारसरणी आणि व्यक्तिमत्वावरही खूप असं परिणाम हे करू शकतं. तर कोणती गोष्ट आहे जी आपल्या नशिबावर आणि व्यक्तिमत्वावर परिणाम करते ते आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. मोबाईलवर wallpaper लावल्याने आपल्या आयुष्यात सकारात्मक परिणाम हे घडतच असतात. वॉलपेपरमुळे आपल्या मनावर आणि ऊर्जेवरही परिणाम होऊ शकतात. मोबाईलवर तुम्ही जे काही wallpaper ठेवता ते तुमच्या अवचेतन मनावर खूप असा परिणाम करत असतात. जर तुम्ही wallpaper निसर्गरम्य प्रसन्न करणारी चित्र ठेवली तर ते सकारात्मक ऊर्जा देत असतात. परंतु तुम्ही जर ती चित्र निगेटिव्हिटी खूप अशी विचित्र चित्र जर ठेवली तर ते नकारात्मक आपल्याला परिणाम देऊ शकता. त्यामुळे तुम्ही कोणती चित्र ठेवायची जेणेकरून तुमचा दिवस हा उत्तम आणि आनंदी जावो हे आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर पहिलं चित्र आहे उगवत्या सूर्याचं चित्र. हे चित्र समृद्धी, नवीन सुरुवात आणि ऊर्जेचं प्रतीक आहे. म्हणून हे चित्र तुम्ही वॉलपेपरवर हे ठेवू शकता. इच्छापूर्ती आणि नशीब बदलणारे हे wallpaper आहे. उगवत्या सूर्याचे चित्र हे नवीन सुरुवाती आणि ऊर्जेचं प्रतीक आहे. उगवता सूर्य नशिबाला चालना देतो आणि यशाचे मार्ग मोकळे करतो. त्यामुळे आपल्याला उगवत्या सूर्याचं चित्र हे आपल्या मोबाईलवर ठेवलं तरी काही हरकत नाही. दुसरं आहे हिरवी झाडे आणि फुले. हे प्रगती आणि समृद्धीचं प्रतीक मानलं जाते. तसंच हे आर्थिक प्रगतीचंही प्रतीक मानलं जातं आणि हे आपल्याला सकारात्मक ऊर्जा देते. त्यामुळे आपल्या मोबाईलच्या वॉलपेपरवर तुम्ही हे चित्र ठेवू शकता. तिसरं आहे वाहत्या झऱ्याचं चित्र. हे चित्र आपल्या वॉलपेपरवर ठेवल्याने आपल्या मनात सतत आपलं जीवन हे वाहत्या झऱ्यासारखं शुद्ध आणि स्वच्छ होतं. बघा, झऱ्याचं पाणी गोड असतं असं म्हणतात आणि ते सर्वांनाच आवडतं कारण ते वाहत असतं. त्याचप्रकारे आपलं जीवनही सतत वाहत ठेवावे आणि त्यात गोडवा निर्माण व्हावा यासाठी आपल्याला वाहत्या झऱ्याचं चित्र हे आपल्या वॉलपेपरवर ठेवायचं आहे. याने आपल्याला धनप्राप्तीसाठी सुद्धा हे चित्र शुभ मानले जाते. नंतर आहे आकाशात उडणारे पक्षी. हे पण आपल्याला स्वातंत्र्य आणि नवयशप्राप्तीसाठी आपल्याला हे प्रेरणा देतात. त्यामुळे आपल्या मोबाईलच्या वॉलपेपरवर हे आकाशात स्वच्छ आणि विहंग असे सफर करणारे आपल्याला पक्ष्यांचं चित्र आपल्या वॉलपेपरवर नक्कीच ठेवा. हे प्रगतीचं प्रतीक मानले जात आहे.
चौथं आहे स्वच्छ आकाश आणि इंद्रधनुष्य. हे wallpaper आपल्याला सकारात्मकता, आशा आणि शुभ भविष्याची दिशा हे दर्शवत असतात. त्यामुळे आपल्या मोबाईलच्या वॉलपेपरवर हे चित्र तुम्ही ठेवलं तरी काही हरकत नाही. नंतर आहे हे मोरपीस. मोरपीस हे भगवान कृष्णाला खूप असं प्रिय आहे, कारण मोरपीस हे सौंदर्य, समृद्धी आणि शुद्धतेचं प्रतीक मानलं जातं. लक्ष्मी प्राप्तीसाठी पण आपल्याला मोरपिसाचे उपाय हे करायला सांगतात. मोरपीस हे दृष्ट न लागू नये म्हणून सुद्धा ठेवलं जातं. एवढं हे मोरपीस अत्यंत प्रभावी असं आहे. त्यामुळे तुमच्या वॉलपेपरवर तुम्ही हे मोराचं मोरपीस हे नक्की ठेवू शकता. तर आहे श्री गणेशाचे चित्र. श्री गणेशाचे चित्र wallpaper ठेवल्याने आपल्या जीवनात जे काही निगेटिव्ह असते ते दूर होते आणि आपल्या जीवनातील अडथळे दूर होऊन आपल्याला शुभ प्राप्ती होते. म्हणजेच गणपती हे बुद्धीचे देवता असतात. त्यामुळं वॉलपेपरवर जर तुम्ही यांचे चित्र ठेवले तर नक्कीच तुमच्या जीवनातील अडथळे, अडीअडचणी ह्या दूर होऊ शकतात. नंतर आहे माता लक्ष्मी. आपल्याला धनलक्ष्मी प्राप्तीसाठी आपल्याला कमळावर बसलेले लक्ष्मीचं आपल्याला वॉलपेपरवर ठेवायचं आहे. तर तुम्ही लक्षात ठेवा, कमळावर बसलेली आपल्याला माता लक्ष्मीचं चित्र मोबाईलच्या वॉलपेपरवर ठेवायचं आहे. याने आपल्याला धनप्राप्ती नक्कीच होते. मोबाईलवरील वॉलपेपर हे आपल्याला आनंद, प्रेरणा आणि सकारात्मक देणारी असावी. वॉलपेपरची योग्य निवड हे आपलं भविष्य बदलत असते. तर आता कोणत्या प्रकारची wallpaper आपल्या मोबाईलवर ठेवू नये हे आपण पाहणार आहोत. तर रागीट चेहऱ्याची मोबाईलवर चित्र तुम्ही अजिबात ठेवू नका, त्यामुळे आपल्याला ते निगेटिव्हिटी दर्शवत असतात. तसेच आपल्या मोबाईलवर जे अंधार, भयावह किंवा निराशजनक चित्रही ठेवायचे नाहीत. तुटलेली, नष्ट झालेले चित्र आपल्याला वॉलपेपरवर ठेवायचे नाही, कारण आपला मोबाईलवरील वॉलपेपर हा केवळ सजावटीसाठी नसून आपल्या जीवनावर आणि विचारावर मोठा परिणाम करणारा असतो. त्यामुळे आपल्या मोबाईलवरील वॉलपेपरवर आपल्या जीवनात सकारात्मक बदल घडवायचा असेल तर नक्कीच तुम्ही तुमच्या मोबाईलवरील वॉलपेपरवर चांगले असं चित्र ठेवा. जेव्हा आपण मोबाईलवर वॉलपेपर ठेवतो ना, तेव्हा तो आपल्या जीवनावर आणि आयुष्यावर हे परिणाम देऊ शकतो. वास्तुशास्त्रासंबंधित प्रत्येक वस्तूचा उल्लेख हा केलेला आहे, कारण प्रत्येक गोष्टीचा त्या व्यक्तिमत्वावर शुभ आणि अशुभ हा परिणाम घडत असतो. अशा प्रकारे आपण जे काही वापरतो ना, त्यासंबंधी काही नियम हे असतात, ते आपल्याला लक्षात ठेवून त्याच्यानुसार त्याचं पालन करायचं असतं. काही वेळा आपण धार्मिक स्थळाचं चित्र पण आपल्या वॉलपेपरवर ठेवत असतो. तर हे करणं खूप चुकीचं आहे, कारण आपण मोबाईल हा बाथरूममध्ये जातो, टॉयलेटमध्ये जातो, तर आपण तो घेऊन जातो. त्यामुळं काय होतं, जे धार्मिक स्थळाचे जे आपण फोटो लावलेले असतात त्यावर आपल्याला आपला घाण हात लागतो आणि त्या देवी आणि देवतेचा अपमान होतो. त्यामुळे आपल्याला त्याच्यानुसार ग्रहदोष हे उद्भवत असतात आणि आपल्या जीवनावर अशुभ हे परिणाम होत असतात. त्यामुळे आपल्या wallpaper वर तुम्ही धार्मिक स्थळाची फोटो लावू नका. तुम्हाला अगोदरच सांगितलं होतं की गणपती आणि माता लक्ष्मीचे फोटो तुम्ही लावू शकता. धार्मिक स्थळ म्हणजे काय, आता गणपतीचं मंदिर जे प्रसिद्ध ठिकाण आहेत त्या मंदिराचं फोटो आपल्याला फक्त लावायचं नाही. हे चित्र आहे, आपण हे चित्र लावू शकता, परंतु माझं म्हणणं आहे की तुम्ही लक्ष्मी आणि गणपतीचे चित्र नाही लावलं तरी हरकत नाही, कारण जे अगोदर सांगितलेले असतात ना निसर्गरम्य चित्र, हे चित्र बघितल्यावर आपल्याला पॉझिटिव्हिटी नक्कीच निर्माण होते. त्यामुळे तुम्ही ते चित्र लावू शकता. गणपती आणि देवीचं चित्र नाही वापरलं तरीही चालेल, कारण आपण कुठेही आपला मोबाईल हँडल करतो, त्यामुळे हे चित्र तुम्ही शक्यतो लावूच नका, परंतु त्याचे शुभ परिणाम आहेत. तुम्हाला जर मोबाईल तुम्ही बाथरूममध्येही यूज करत नसाल तर तुम्ही हे चित्र लावू शकता. काळ्या रंगाचे wallpaper पण तुम्ही वापरू नका, त्यामुळे सुद्धा खूप असे निगेटिव्ह आपल्या जीवनामध्ये येत असते. जीवनातील यशाचे अडथळे जे काय आहेत ते आपण मोबाईलवर वॉलपेपर लावल्यामुळे सुद्धा निर्माण होतात असं म्हणतात. नोकरी, व्यवसाय, करिअर यामुळे यामध्ये प्रगती होत नाही. मोबाईलवरील वॉलपेपर खरंच आपले भाग्य बदलते का, हे आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहिले आहे. त्यामुळे तुम्ही तुमच्या मोबाईलवर कोणते wallpaper लावता हे तुम्हाला त्याच्यावरून कळेल. आपल्याला आपल्या मोबाईलवर आपल्याला मोटिवेशन देणारे जरी तुम्ही चित्र ठेवले ना तरीसुद्धा आपल्याला त्यांच्या चेहऱ्याकडे बघून नक्कीच सकारात्मकता निर्माण होते. त्यामुळे मोबाईलवर तुम्ही मोटिवेशन देणारे चित्र ठेवली तरीही काही हरकत नाही, कारण त्यानुसार आपल्याला सकाळ सकाळ त्यांच्यानुसार त्यांच्यातून काहीतरी एनर्जी भेटते. त्यामुळे हे चित्रसुद्धा तुम्ही तुमच्या मोबाईलवर ठेवू शकता. तुम्हाला त्या चित्रातून काहीतरी घ्यायला येतंय ना, अशी चित्र तुम्ही त्या मोबाईलवर ठेवू शकता. असं नाही की आता मी जे काय सांगितले ते तुम्ही ठेवा, परंतु तुम्हाला ज्या चित्रातून काहीतरी घेण्यासारखं असतं ना ते चित्र तुम्ही तुमच्या वॉलपेपरवर ठेवू शकता. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.